BaBa Nayak.
Shahada तालुक्यातील टेंभे सारंगखेडा येथे इंद्रसिंग गिरासे यांचे घर चोरट्यांनी फोडले असून जवळपास पन्नास ते साठ लाखाचा मुद्देमाल लंपास केलाय. ग्रामीण भागात वाढलेल्या घरफोड्यांमुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे, तर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गिरासे परिवार नातेवाईकांची मयत झाल्याने रजाडे येथे गेले होते. दरम्यान चोरट्यांनी त्यांच्या घरावर डल्ला मारला असून एकूण साठ ते सत्तर तोडे दागिने, दीड लाख रुपये रोख रक्कम चोरून चोरटे पसार झाले. या प्रकरणी सारंगखेडा पोलिसांना माहिती दिल्यावरून घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी, श्वान पथक यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे. दरम्यान चोरट्यांना अटक करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे.
माझे नाव इंद्रसिंग विजयसिंग गिरासे, राहणार टेंबा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी काल संध्याकाळी माझा मुलगा इथून दोंडाईच्याला गेला. आम्ही जिथं रजाळ्याला होतो, आमचे मेहुणे वारले होते, तिथं होतो आम्ही. तिथं मुलगा संध्याकाळी गेला आणि रात्री हे झालं, दोन ते तीनच्या दरम्यान झालं.
काय काय गेलं, किती गेलं?
जवळजवळ साठ ते सत्तर तोळे सोने गेले आणि दीड ते दोन लाख रुपये कॅश गेले.
हे मग हे कधी माहीत पडलं तुम्हाला?
आम्हाला पहाटे तीन वाजता फोन आला.
हां.
मग बाहेर जाऊन मग इथं सकाळी आलो पहाटे.
आल्यानंतर मग तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला?
हां, पोलीस स्टेशनला फोन केला. आत्ता पोलीस आले, पोलीस तपास सुरू आहे.
घरात किती लोक राहते दादा?
आम्ही चार लोकं राहतो, पण सध्या तर दोन मुलगा आणि सून तर दोंडाईच्याला राहता.
हां.
मुलगा रोज सकाळी येतो, संध्याकाळी रात्री इथून जातो. आम्ही दोन जण इथं राहतो. आणि राजाळ्याला मेवणे वारले म्हणून आम्ही तिथं होतो मुक्कामाला आणि इकडे आज रात्री झालं.
BaBa Nayak.